Byculla, Dadar, Kurla, Ghatkopar, Mulund, Thane station पर रुकेगी.
मुंबई CST station, Mumbai. Mumbai CST station live video. मुंबईला आलोय मित्रांनो, नेमकंच मुंबई पोहोचलोय परभणी येथून. मुंबई CST station live video live. मुंबईला नेमकंच पोहोचलोय मित्रांनो आत्ताच परभणी येथून. आरामशीर झक्कास स्लीपर कोचमध्ये बेस्ट एकदम. हे आपण बघत आहात CST station Mumbai. आजच्या अनेक वर्षांपूर्वी VT station असं म्हणत होते या स्टेशनला. नंतर याला VTचं नाव म्हणजे व्हिक्टोरिया मेमोरियल नाव चेंज करून CST Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai हे नाव देण्यात आले. आपण लाईव्ह व्हिडिओ बघत आहात हा. मुंबईसारखी पब्लिक पूर्ण भारत देशामध्ये एवढी वर्दळ कुठेही नाही. पूर्ण भारत भ्रमण मी पूर्ण केलं. पूर्ण 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश पूर्ण फिरलो मी एकटा. परंतु मुंबईसारखी वर्दळ, मुंबईसारखं जीवन म्हणजे मुंबईसारखं सर्व याचं जीवन दगदगीचं आणि धावपळीचं जीवन पूर्ण भारत देशात कुठेही कोणत्याही शहरामध्ये नाही. फार वर्दळ म्हणजे फार दिवस रात्र सर्व काही भरपूर पब्लिक आणि इथल्यासारखी लोकलची जी ट्रेनची सेवा आहे ती पूर्ण भारत देशात एवढी तेज सेवा कुठेही नाही. एवढ्या फास्ट म्हणजे सर्व लोकल ट्रेन्स पावल्या पावलावर 5-5 मिनटाला धावणाऱ्या, हजारो प्रवाशांना आपापल्या गंतव्यस्थानावर पोहोचवणाऱ्या लोकल ट्रेन्स, एक्सप्रेस गाड्या, सर्व भारत देशातलं आर्थिक राजधानी अतिशय मुंबई आहे. आजचा हा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहात मित्रांनो, मुंबई CST. आपण भारत भ्रमण केलेला युवक मी आपणा सर्वांस मनापासून नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम मित्रांनो.